Mamta from Giriraj Holistic Healing. Happy Guru Purnima to all को गुरु पौर्णिमा का हार्दिक शुभेच्छा. जिन लोगों ने मुझे विश किया है, सबको दिल से आशीर्वाद, ब्लेसिंग्स और रेकी. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. सगळ्यात पहिला गुरु आपले आई वडील असतात आणि त्यांनी चालायला शिकवल्यापासून शेवटपर्यंत साथ देणारे आपले गुरु हे आई वडील. आईचं महत्व आणि वडिलांचं महत्व किंवा आई वडील हे आपल्याला अनलिमिटेड, अनकंडिशनल प्रेम देतात पूर्ण जीवनभर. कधीच त्यांच्या कुठल्या प्रेमाच्या भावनात कुठलाच स्वार्थ नसतो. तर स्वार्थलेस अनकंडिशनल लव्ह अख्ख्या जीवनात तुम्हाला तुमच्या आई वडील शिवाय कोणीच देऊ शकत नाही. सो ऑलवेज बी ग्रॅटिट्यूड, सदैव ग्रॅटिट्यूड बाळगा आपल्या आई वडिलांचे. त्यानंतर आपले गुरु, आपल्या शाळेतल्या वर्गातल्या जे शिक्षक, शिक्षिका किंवा टीचर आहेत, हे आपल्या आयुष्यातले दुसरे गुरु तर असतात. बाकी आपल्या आयुष्यात येऊन ज्यांनी आपल्याला चीट केले किंवा कुणी कुठल्या वेगवेगळ्या अनुभव आपल्याला देतात आयुष्यात, मग दुःखाचे असो सुखाचे असो, तर ऑलवेज रिमेंबर ते पण आपल्याला आपल्या आयुष्यात काहीतरी शिकूनच जातात. त्यांनाही गुरु मानूया, कारण की ते जर आपल्याला तो धडा शिकवला नसता तर आपण परत तेच तेच चुका किंवा त्याची आपल्याला जाण झाली नसते. बऱ्याच गोष्टीत आपले जवळचे असतात, आपल्याला हर्ट करतात, एक धडा शिकून जातात, तर तो धडा देणारा व्यक्ती पण गुरु असतो. अँड ऑलवेज बी ग्रॅटिट्यूड. जे पण आपल्या आयुष्यात घडतं किंवा जी गोष्टी आपण अनुभव घेता हे विधिलिखित असतात आणि हे होणारच असतं. फक्त आपण या जीवनात ते धडे घेण्यासाठी, आपले कर्म हील करण्यासाठी आलेलो आहोत. तर माझ्या आयुष्यात जेव्हा ओसवी मास्टर हे रेकी गुरुच्या रूपात माझ्या आयुष्यात जेव्हा यांचं मी अट्युनमेंट घेतलं रेखीचं, माझं लाईफ टोटली चेंज झालं. आणि मी जेव्हा पहिल्यांदा कुणाला रेखी स्टार्ट केली आणि शिकवायला स्टार्ट केले किंवा कुणाला अट्यून केलं असेल तर ती गुरुपौर्णिमा होती. तर आज बरेच वर्ष झाले मी रेखी शिकवते, पण माझी सुरुवात पण गुरुपौर्णिमे दिवशीच झालेली. तर असं गुरूंचा आशीर्वाद प्रबळ आहे आणि गुरुशिवाय आपल्या जीवनात काहीच सत्य नाही.
गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मांडातली ही ऊर्जा प्रत्येक आपल्या महाराष्ट्रा किंवा आपल्या भारतातल्या प्रत्येक संतांकडे ही ब्रह्मांडातली ऊर्जा इतक्या अपार रीतीने ऍक्टिव्हेट या लोकांनी केलेली आहे की तुम्ही बघू शकता की स्वामी समर्थ, साईबाबा, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे सगळे माऊली आहेत आपल्या महाराष्ट्राचे आणि यांनी खूप काय आपल्याला देऊन गेलेले आहेत. यांच्यात ब्रह्मांडाची ऊर्जा इतकी संचारलेली आहे की नुसतं नाव घेण्याने पण दुःख संकट दूर होतात. हीच ती ऊर्जा आहे, हीच ती ब्रह्मांडातली ऊर्जा आहे ज्याला आपण युनिव्हर्सल एनर्जी, कॉस्मिक एनर्जी किंवा ब्रह्मांडातली ऊर्जा बोलतो. या त्या ऊर्जेनीच मी माझ्या इथे येणाऱ्या प्रत्येक क्लायंटला हील करते. तुम्ही बघताच की आपलं हिलिंग चे व्हिडिओज पण आहेत. कुठलाही संकट असो, कुठलाही प्रॉब्लेम असो, any problem related to relationship, marriage issues, career, job, divorce problems किंवा तुम्हाला हेल्थ इश्यूज आहेत, डिवोर्स प्रॉब्लेम आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स आहेत, बऱ्याच अशा गोष्टी जे तुम्ही तुमच्या जीवनात फेस करताय, या सगळ्या गोष्टी या ब्रह्मांडातल्या ऊर्जेनी हील होतात. या ऊर्जेला तुम्ही तुमच्या माइंड, सोल, बॉडीमध्ये इतकी ऍक्टिव्हेट करा की what you think you create. ही ऊर्जा तुम्हाला इतक्या गोष्टी देते की तुमच्या आयुष्यात जरी संकट आले, तुम्ही जरा पण त्याचा तुमच्यावर कसलाच प्रभाव पडणार नाही जर तुम्ही कॉस्मिक एनर्जी, ब्रह्मांडातल्या ऊर्जेमध्ये पूर्ण ऍक्टिव्हेट आहात तर. हीच ती ऊर्जा आहे ज्या ऊर्जेनी प्रत्येक गुरु आपल्या शिष्याला मार्गदर्शन करतो, हील करतात. आणि मी जेव्हा या रेखी ऊर्जेनी स्वतःला अट्युनमेंट घेतलं, माझं होल लाईफ चेंज झालेलं आहे. This is the cosmic energy that has totally changed my life into prosperity. पूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा तुमचा आयुष्य, तुमच्या आयुष्यात येणारे प्रत्येक संकट सोप्या रीतीने हील करतात, सॉल्व्ह करतात. हे तुम्हालाही त्याची जाण होत नाही, म्हणजे तुम्हाला दुःख फील पण होणार नाही. कुणालाही रेकी शिकायचं असेल तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा नंबर आहे 8419997229. तर मी प्रत्येक व्यक्तीला जिथे जिथे माझा हा व्हिडिओ जाईल, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की if you are activated in cosmic energy, what you think you create, what you think you create, या वर्डला खूप महत्व आहे. So friends, connect me on 8419997229. Happy Guru Purnima to all and thank you. Thanks a lot.